डॉक्टर एम जे इंगोले साहेब करतील, मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी आपणा सर्वांना उपस्थितांना सूचना आहे, डॉक्टर एम जे इंगोले साहेबांच्या भाषणानंतर लगेच या ठिकाणी सुरुची भोजनाची सोय केलेली आहे. आपण सर्वांनी भोजन घेऊनच जायचं आहे. आदरणीय डॉक्टर एम जे इंगोले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यक्त व्हावं, आपल्या या 75व्या वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर द्यावं. आदरणीय डॉक्टर एम जे इंगोले साहेब.
तत्पूर्वी उत्कृष्ट सूत्रसंचलन करणारे बोडखे सर यांचा सत्कार मी डॉक्टर शिवराज इंगोले व पंढरे यांना यांच्या
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय तुषारजी, आदरणीय डॉक्टर तुषारजी साहेब, आमच्या प्रमुख अतिथी, विशेष अतिथी माननीय आदरणीय चित्रा पाटील मॅडम, ज्या आम्हाला गायनिक आणि ऑब्स्टेट्रिक्स शिकवायला होत्या, त्या आमच्या गुरु आहेत. त्यांचं वय आता 81 वर्ष आहे, तरी पण त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आल्या. त्यांचं म्हणणं की बाबा मला कंबर दुखते, सर मला येत नाही. मी म्हणलो मॅडम तुम्ही आलंच पाहिजे, कारण आम्ही तुमची वाट पाहतो. मुखेडकर साहेबांनी त्यांना घेऊन आले. मी देखील DR Mukhedkar साहेबाचे सुद्धा मी आभार मानतो की मॅडमला त्यांनी मला सांगितले की मी कोण्याही हालतीत मॅडमला मी घेऊन येणार, त्यांचं पण मी आभार मानतो. आपल्या कार्यक्रमात आपले सुभाषजी आमदार सुभाषजी साबणे साहेब, दिलीपराव बेटमोरेकर साहेब आणि उप डॉक्टर वाडेकर साहेब, मॅडम गायत्री मॅडम साहेब मॅडम आणि विशेष नांदेडचे फिजिशियन आदरणीय डॉक्टर मान्यकर साहेब, डॉक्टर गौरव कुंडे आणि आमचे सगळे, आता मी वेळ झाल्यामुळे लोक जेवणासाठी म्हणजे हे तर सगळे आदरणीय व्यासपीठ, मला कृपा करून माफ करा, मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे नातलग, सगळे दुरून दुरून आले माझे नातलग, माझे मित्रमंडळी, माझे डॉक्टर कचवे पाथरीहून आले, डॉक्टर जाधव अहमदपूरहून आले, असे अनेक माझे बरेच पाहुणे दुरून दुरून आले. आदरणीय सन्माननीय आपण जमलेले माझे मित्र, व्यापारी वर्ग, माझे सगळे रुग्ण, माझ्यावर प्रेम करणारे आदरणीय आणि सगळे आपण आलात.
हा काय मला आनंद वाटला कार्यक्रमाला आपण आलात, त्याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो. थोडं आता एक 10 मिनिटं फक्त आपण कळ जरा आपल्या जेवणाची व्यवस्था केली आहे. कृपया कोणी न जेवता जाऊ नये. जर जेवण करून नाही गेला तर मला खंत वाटते, मला रात्री झोप बी येणार नाही कोणी वापस गेलं तर जेवण तरी. कृपया सगळ्यांना विनंती आहे की आपण जेवण करूनच जावे. मी जास्त वेळ घेणार नाही. सगळ्या आतापर्यंतच्या वक्त्यांनी माझ्याबद्दल खूप बोललं, त्या सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. माझं बालपण, माझा जन्म बेळी बुजुर्ग येथे एका छोट्याशा गावात झाला. माझं गाव, माझी माती, माझं मला प्रेम आहे. माझ्या गावचे मंडळी, माझ्या गावावर, माझ्या लोकांवर माझं अत्यंत प्रेम आहे. माझं आजोळ गावातले माझे मामा, माझी मावशी माझ्या अत्यंत माझ्यावर जीव लावले. माझे काकू काकू, आमचं त्या एकत्र कुटुंब होतं. माझे डॉक्टर, माझे बंधू विश्वंभर इंगोले, सुदाम इंगोले, केटी इंगोले आणि माझे भगवान, सगळे माझे कुटुंबावर, कुटुंबाचे सगळे मेंबर्स. माझे वडील अत्यंत हुशार, साधा शेतकरी होते पण हुशार होते. त्यांनी मला शिकवलं, त्यांनी माझ्यासाठी अत्यंत कष्ट केलं. तर मी माझे वडील, माझ्या वडिलांमुळेच मी डॉक्टर झालो. त्या कठीण परिस्थितीमध्ये माझ्या बाबांनी मला कुठलंच कमी पडू दिलं नाही. माझी आई अशिक्षित होती, शिकलेली नव्हती. माझे आजोबा पण अशिक्षित होते. माझे आजोबा, माझे आई वडील सगळे मला सगळ्यांनी सगळ्यांच्या सगळ्यांनी कष्ट केले. त्या सगळ्या माझ्या यशामध्ये या सगळ्यांचा वाटा आहे. माझ्या वडिलाचं मी ऋण, माझ्या कुटुंबाचं मी ऋण फेडू शकत नाही. विशेष म्हणजे माझी पत्नी, माझं लहानपणी लग्न झाले, मी 8 वर्षाची आणि मिसेस 6 वर्षाची. मी परमेश्वराला एवढंच विनंती केलं, देवा मला माझी पत्नी वेणीपणीची नसली तरी चालेल, पण माझ्या आजोबाला, माझ्या आईवडिलाला, माझ्या काकांना सगळ्यांना घेऊन चालणारी राहो, आणि मला तेच मिळालं. त्यामुळे अत्यंत आनंदी आहो मी. माझी आनंद आहे. घरच्याची पुंडे साहेब घरच्यांची जर साथ असेल तर सगळ्यातली मोठ्यातली मोठाही लढाई जिंकू शकतो, आणि घरच्यांची साथ नसेल तर आपलं छोट्यातली छोटी लढाई हारू शकतो. तर माझ्या मिसेसनं मला कुठंच विरोध केला नाही. मी कुटुंबाला मदत करो किंवा कुठेही काही करो, गावात असो कुठे, मला ती आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये त्यांनी सहकार्यच केलं. तर मी विशेष माझ्या मिसेसचे आभार मानतो. बायका 7 जन्म नवरा म्हणतात, पण मी म्हणतो परमेश्वरा खरंच पुनर्जन्म असला माझी पत्नी एक जन्म तरी मला साथ द्यावं, ही माझी परमेश्वरा विनंती आहे. माझं बालपण बेळी बुद्रुकमध्ये झालं. चौथीला माझे GM साहेब इथं ब्रँच स्कूलमध्ये आमचे क्लासमेट होते, आमचे मांटर होते, आमची मैत्री जमली. तसंच तुषार साहेब आणि माझा शिवराज दोघांची पण मैत्री आहे, दोघं पण रूममेट आणि क्लासमेट होतं, त्यांची सुद्धा मैत्री असेच अभेद्य राहावं हीच माझी इच्छा आहे. त्या दोघांनी त्या माझ्या इच्छेचा मान करावं असं आहे. चौथी ते नंतर आमचं 7वी ते मॅट्रिकपर्यंत मुखेडलाच झालं. आमचे स्वामी साहेबाचे बंधू अण्णा 11वी 12वीला मला ॲडमिशन घेताना त्यांनी आम्हाला गायडन्स केलं, त्यांचा मी पण आभारी आहे. 12वीला मेडिकलला फॉर्म भरण्यासाठी कोडगेरे साहेबांनी मला मदत केली, त्यांच्या मेडिकल कॉलेजला त्यांनी होते, त्यांचं पण मी ऋण व्यक्त करतो. आणि त्याच्यानंतर मी BMNSला आलो, BMNS pass झालो. आमचे प्राध्यापक वर्ग Khursale sir, Patil madam, Patil sir, Singh sir, सगळे भारस्वाडकर सर, अत्यंत सगळे नामवंत आम्हाला प्राध्यापक लागले. आणि त्या नामवंत प्राध्यापकामुळं आई वडील हे जन्म देतात, पण माणूस मोठा होतो आणि गुरुजन वर्ग हे आपणाला जीवन जगण्यासाठी एक पंख देतात. त्या सगळ्यांचा मी बालपणापासून आम्हाला जे शिक्षक, प्राध्यापक, शेवटपर्यंत जे प्राध्यापक आम्हाला लाभले, अत्यंत चांगले लाभले. खरं म्हणजे माझं रुग्णांचा कृतज्ञता सोहळा आणि गुरुवर्यांचा सोहळा होता, पण अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मला या दोन सोहळ्याचा मला चान्स मिळाला. आणि या निमित्ताने मी म्हणलो, बाबा आपला अमृत महोत्सव होण्यापेक्षा गुरुजनांचा सत्कार आणि आपल्या रुग्णांचा सत्कार, ज्या लोकांनी माझ्यावर 50 वर्षापूर्वी विश्वास टाकला त्याचा मी अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. 50 वर्ष मला त्यांना सेवा करण्याची संधी दिली, त्यांचा मी ऋणी आहे. रुग्ण हाच परमेश्वर आहे. संत गाडगे बाबा, महात्मा गांधी आणि मदर तेरेसा आणि बाबा आमटे यांना कोणती डिग्री, मेडिकल डिग्री नव्हती, पण त्यांनी अजन्म सेवा केली. परमेश्वरानं जर आम्हाला रुग्णांची सेवा करण्याची संधी दिली तर आम्ही डॉक्टरांचा धर्म म्हणजे सेवा हा एकच धर्म आहे, हा विचार करून आमच्या जीवनाची वाटचाल झाली. आम्ही प्रत्येक दिवस every day is the first day असं वागून आम्ही प्रॅक्टिस चालू करतो. 28 फेब्रुवारी 1974ला मी प्रॅक्टिस सुरू केली. त्यावेळेला माझ्याकडे पैसे नव्हते. मग मी देना बँकेचं लोन घेतलो. लोन देना बँकेची एक स्कीम निघाली, सेल्फ एम्प्लॉयमेंट. त्याच्यामध्ये मुंबईला इंटरव्ह्यू होती. मग त्याच्यामध्ये मला ते स्कॉलरशिप मिळाली, लोन मिळालं आणि देना बँकेत लोन मिळालं. आमचे आदरणीय कैलासवासी डॉक्टर जे जी वाडेकर साहेब त्यांनी माझ्यासाठी बँकेमध्ये देना बँकेत 3 वेळा आले माझ्या लोन सांगण्यासाठी, कारण कोणी असलं तरी गॅरंटर झाल्याशिवाय लोन मिळत नाही. तर सरांनी माझ्यासाठी देण्या बँकेमध्ये 3 वेळा आले, तर मला माझ्या मनामध्ये कसं तरी वाटलं, बुवा एवढे मोठे डॉक्टर माझ्यासाठी एखाद्या छोट्या माणसासाठी बँकेत 3 वेळा येतात, तर ते मला आले, ते माझ्यासाठी अस्मरणीय आहे. तर सरांचं माझ्यावर अत्यंत प्रेम होतं. सरांमुळं आम्ही एवढं मोठं झालो. सरांनी आम्हाला माझ्या दवाखान्याला उद्घाटन आले सुरुवातीला 74मध्ये. परत आमच्या मी ज्यावेळा हॉस्पिटल बांधलो त्यावेळा पण वाडेकर सर आले, पाटील मॅडम आल्या, आवर्जून डॉक्टर DR Mukhedkar साहेब आले, भायेकर साहेब आले, सिंग साहेब आले, सगळे आले त्यावेळेला. तरी माझे डॉक्टर लोकांचं जे माझ्यावर प्रेम आहे ते असंच राहो आणि मी त्यांचा असाच त्यांचा ऋणी राहो असं मी म्हणतो. प्रॅक्टिसमध्ये आम्हाला खाचाखळगे खूप आले, आम्ही खूप बरेचसे पेशंट दुरुस्त केलो होते. आता ते काही सांगायची तुम्हाला गरज नाही, पण आजकालच्या पुंडे साहेब बोलले की नवीन पिढीला काहीतरी तुम्ही संदेश द्या, आता नवीन डॉक्टरला काही संदेश द्या. माझं एवढंच म्हणणं आहे की नवीन डॉक्टरांनी जे कोणी येत असतील त्यांनी कष्ट करा, कष्टाची तयारी ठेवा माणसानं. आम्ही त्यावेळेला सकाळी 5 वाजता उठायचं, 7 वाजता त्या गावात जायचं आणि 7 वाजता 7 ते 9 9:30 त्या गावात प्रॅक्टिस करायचं. तर 9:30 वाजता आम्ही परत यायचं. 9:30 वाजता आले की ते OPD चालू व्हायचे आणि OPD चालू झाली की आम्हाला वाटायचं आपण घरी गेलो तर आणखी 4 पेशंट जातील निघून. मग आम्ही तसंच 2-3 पर्यंत तसंच दवाखान्यात बसायचं आणि चहा पाणी पिऊन मेडिकलमध्ये केळी वगैरे खाऊन आणि मग घरी 2-3 वाजता जायचं. आता आमचे त्यावेळेला घरं किराणा होते, तर मी हळूच आंघोळ स्नान करायचं. लोकांना वाटून की बा डॉक्टर 3-4 वेळा 3-4 वाजता कसं काय आंघोळ करायला, मग मी हळूच अंगावर पाणी टाकायचं, लोकांना वाटावं की हा हातपाय धुवायला. तर असं कष्ट केल्याशिवाय मिळत नाही, तर कष्ट केलंच पाहिजे. आणि आमचे डॉक्टर रानडे होते, VG Ranade, physiology professor, ते म्हणायचे you don't go to money, money will go. तुम्ही काम करा, पैसा तुमच्या मागं आपोआप येते, तुम्ही काम करा. वाडेकर साहेब म्हणायचे आपण जास्तीत जास्त काम करावं, कोणी 8 तास केलं तर आपण 12 तास काम करावं. काम केलं म्हणजे आपोआप सगळं होते. आमचे गपू जोशी सर म्हणायचे you believe on your eyes, तुम्ही तुमच्या डोळ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला रुग्ण तुम्हाला समोर दिसतंय, तुम्ही रुग्ण, you believe on your eyes. Bharat sir म्हणायचे if you forget a rare disease it is acceptable, you should not forget day to day diseases. म्हणजे अत्यंत महत्त्वाचं असते बाबा, आज आपल्या कोणतेही रोग असतात, आपण रेअर रोगाचा जर विचार केला तर आपलं डायग्नोस सुद्धा मिस होऊ शकते. तर डे टू डे डिसीजेस आपल्या काय आहेत, मलेरिया, टायफॉइड असे जे रुटीन डिसीजेस आहेत ते आपण बघितलं पाहिजे, पेशंटला वेळ दिलं पाहिजे, त्याचं आधी अगोदर म्हणणं आपण ऐकून घेतलं पाहिजे, त्याचं कंप्लेंट काय आहे त्याला वेळ दिलं पाहिजे, त्याची हिस्ट्री विचारलं पाहिजे, त्याच्याशी कौटुंबिक फॅमिली रिलेशन तयार केलं पाहिजे. असं सगळं केलं म्हणजे पेशंट आपोआप येते, तुमची भरभराट होईल आणि तुम्हाला असाच उतंड प्रतिसाद मिळेल. मला माझ्या घराला माझे पाहुणे मंडळी, माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी, व्यापारी वर्ग, सगळे मान्यवर लोक माझ्यासाठी आलेत. व्यासपीठावरील सगळे आदरणीय व्यक्ती माझ्यासाठी आलात, आपण सगळेजण आलात. मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. सगळे अपंग सुद्धा असून सुद्धा आलेत, काट्या टेकीत आले माझ्यासाठी सगळेजण, तर आपल्या सगळ्यांचा मी अत्यंत ऋणी आहे. मला शेवटची माझ्या 75 वर्षात एखादी माझ्याकडून कोणती चूक झाली असेल तर रुग्ण असो, नातेवाईक असो आणि कोणीही असो, मला मोठ्या मनानं माफ करा आणि सगळ्यांनी जेवण करून जावं एवढीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.